नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 20 जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या कोणत्या भागामध्ये आपला पावसाची शक्यता राहणार आहे व कोणत्या भागामध्ये आपला हवामान जे आहे कोरडे राहील, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज आहे 19 जुलै आणि आज रात्रीच्याला जे आहे आपल्याला काही जिल्ह्यामध्येच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्याला तर आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे अमरावती, पुष्यप, हिंगोली आणि चंद्रपूर, वाशिम, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मुंबई, दापोली आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर तसेच मराठवाड्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला जळगाव तसेच नाशिक जिल्हा, औरंगाबाद जिल्हा, अहमदनगर, सोलापूर, लातूर आणि धुळे, नंदुरबार या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्याला जे आहे हवामान कोरडे राहील. फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या दिनांक आहे 20 जुलै. तर उद्या 20 जुलैला आपल्याला जे आहे राज्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान मुंबई भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पालघर, दापोली आणि रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या सकाळच्या दरम्यान नागपूर आणि चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील आणि इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. तर तसेच उद्या दुपारपर्यंत तर उद्या जे आहे उद्या दुपारपर्यंत मराठवाड्यामध्ये जे आपला हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आपला काही जिल्ह्यामध्ये आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाचा जोर जास्त राहील. उद्या विदर्भातील जे आहे चंद्रपूर, पुष्यप आणि हिंगोली, अमरावती, अकोला आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये जे आहे जोरदार ते अतिमुसळधार म्हणजे अतिवृष्टीसारखा पावसाची शक्यता आपल्याला जे आहे चंद्रपूर आणि नागपूर भागामध्ये जे आहे आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान जळगाव, अकोला, पुष्यप, खामगाव आणि लोणार, अमरावती या भागामध्ये जे आपल्या उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यामधील जे आहे छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर, बीड आणि सोलापूर या भागामध्ये फक्त आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे हिंगोली, नांदेड, पुशप आणि परभणीचा काही भाग तसेच अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर या भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार म्हणजे अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर विदर्भातील जिल्हे जे आहे, विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला पावसाचा जोर जास्त राहील आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूर आणि चंद्रपूर आणि जे आहे तसेच वाशिम, पुशप, उमरखेड आणि यवतमाळ या भागामध्ये जे आपला अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. आणि उद्या जे आहे मराठवाड्यामध्ये जे आपल्याला शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला कमीच राहील. फक्त उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आपल्याला कोकण भागामध्ये जर पाहायचं म्हणलं तर कोकण भागामध्ये जे आपल्याला जे आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर कायम राहील. रत्नागिरी जिल्हा तसेच दापोली आणि मुंबई भागामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर राहणार आहे. तर या भागामध्ये जे आपल्याला पावसाला उघडीप राहणार नाही. या भागामध्ये जे आहे सकाळपासूनच म्हणजे पावसाची शक्यता राहील. फक्त मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाचा जोर कमी राहणार आहे. या भागामध्ये आपल्याला फक्त काही भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उद्या दुपारनंतरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच फक्त जे आहे उद्याच्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जास्त शक्यता जास्त राहील. तर विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्या अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर उद्या जे आपल्याला राज्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे सकाळच्या दरम्यान तसेच उद्या दुपारच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जे आहे आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता उद्याच्याला अकोला आणि जे आहे पुशप, लोणार, चंद्रपूर, वाशिम, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया आणि नागपूर या भागामध्ये आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. तर या भागामध्ये आपल्याला काही भागामध्ये म्हणजे नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया आणि पुशप या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला उद्या पाहायला मिळेल. तर उद्याच्या आपल्याला मराठवाड्यामध्ये फक्त जे आपल्याला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस राहील. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक भागामध्ये जर पाहायचं म्हटलं तर उद्या नाशिक भागामध्ये जे आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आपल्याला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर पुणे जिल्ह्यामध्ये जे आपला जो मुंबई साईडचा भाग आहे त्या मुंबई साईडच्या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर जास्त राहील. आणि इकडं नगरच्या भागाचा जो पुण्याचा भाग आहे नगर, जेजुरी, दौंड आणि खेड या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता कमी राहील. तसेच जे आहे दौंड, बारामती, जेजुरी, इंदापूर, करमाळा आणि जामखेड, बार्शी, पेठ, तुळजापूर, केज, बीड आणि सोलापूर, पंढरपूर आणि सातारा या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला या जिल्ह्यामध्ये म्हणजे या भागामध्ये पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे मुंबई साईडच्या भागामध्ये जे आपल्याला पाहायचं जर म्हटलं तर मुंबई साईडला जे आपल्याला पावसाची शक्यता म्हणजे संततधार त्या ठिकाणी जे आहे आपल्याला पावसाला सुरुवात राहील. सतत पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जे आहे मुंबई साईडला म्हणजे पालघर, दापोली आणि साताराचा काही भाग तसेच रत्नागिरी आणि चिपळूण आणि रत्नागिरी, राजापूर आणि सावंतवाडी आणि पणजी, तर या भागामध्ये जे आपल्याला पावसाला जे आहे संततधार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर या भागामध्ये पावसाला उघडीप राहणार नाही. आणि तसेच जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची उद्या सकाळपासूनच जे आहे पावसाला सुरुवात होईल विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि जवळजवळ उद्या रात्रीपर्यंत जे आपल्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील. तर विदर्भातील आपल्याला तसेच जे आहे जिंतूर, परभणी, नांदेड, उमरखेड आणि वाशिम, लोणार, चिखली, खामगाव, अकोला आणि अकोट, जळगाव या भागामध्ये आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान म्हणजे उद्या जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि राज्यामध्ये जे आपल्याला जवळजवळ राज्यामध्ये 25 तारखेपर्यंत आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. आणि या 25 तारखेच्या दरम्यान राज्यातील सर्वात जास्त पावसाची शक्यता म्हणलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला राहणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये जवळजवळ 24 तारखेपर्यंत जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील आणि मराठवाड्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता कमीच राहणार आहे. आणि फक्त मुंबई साईडला, मुंबई भागामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर जास्त राहील मुंबई आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पुढील 3 ते 4 दिवस म्हणजे 24 तारखेपर्यंत जे आहे राज्यातील पावसाचा जोर जास्त राहणार आहे. आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता कमीच राहणार आहे. फक्त उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.